आज आपण पाहणार आहोत मूगडाळीची चकली कशी बनवायची. जनरली भाजणीची चकली सगळेच बनवतात, पण मूगडाळीची चकली आणि कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि ही चकली बनवल्यावर एकदम कडक व कुरकुरीत होते, खायला देखील ती तेवढीच छान टेस्टी लागते. तर इथे मी 1 कप मुगडाळ घेतली होती, ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्या मुगडाळीचे आपल्याला चांगली शिजेपर्यंत, अगदी मऊ शिजेपर्यंत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. पण शिजवताना पाणी असं थोडंसं प्रमाणातच टाकायचं आहे, अगदी पातळ असं नाही करायचं. ज्या कपाने मी मुगडाळ घेतली होती त्याच कपाने मी 3 कप हे घेणार आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेताना छान स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. हे एकदम मेजरमेंट जे मी तुम्हाला सांगितलं एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे, त्यांनी कोणतंही म्हणजे कसंही कमी जास्त होत नाही प्रमाण. किंवा जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायची तर 1.5 वाटी मूगडाळ घेताय तुम्ही तर त्याला 4 वाटी गव्हाचं पीठ घ्या. आता हे जे पीठ आहे ते मी छान स्वच्छ चाळून घेतलं होतं. आता ते मी एका सुती कपड्यावर, तुमच्याकडे कोणताही सुती कपडा असेल तर छान सुती कपड्यामध्ये बांधून घेणार आहे, कारण आपल्याला हे वाफेवर वाफवून घ्यायचं आहे. तर कुकरला तुम्ही वाफवून घेऊ शकता किंवा एखादं पातेलं खाली पाणी आणि त्याच्यावरती थोडंफार चाळणी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये हे तुम्ही पीठ वाफवून घेऊ शकता. तर आता चकलीचा मसाला बनवण्यासाठी बाहेरून विकत नाही आणलेला आहे मी चकलीचा मसाला. जर तुम्हाला आणायचा असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकता, पण याने एकदम टेस्ट छान येते. तर 2 चमचा ओवा घेतलेला आहे मी व 2 चमचेच जिरे घेणार आहे. आता हे दोन्ही ओवा आणि जिरे हे मी मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. ह्याची छान फाईन पेस्ट आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या घालणार आहे मी. लसूण देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता जे पीठ आहे त्याच्यामध्ये मी कुकरला पाणी घातलंय थोडंसं आणि एक मध्ये डब्बा ठेवला आहे, कारण त्याच्यात डायरेक्ट मी ठेवू शकत नव्हते वाटी, तर त्याच वाटीत मी पुन्हा हे पीठ ठेवलं होतं व याच्या देखील 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत एकदम वाफेवर. आता तुम्ही इथं पाहू शकता आपलं पीठ जे छान वाफून झालंय आणि घट्ट असं झालंय हे पीठ. आणि गरम गरममध्येच आपल्याला हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. अगदी छान ह्याच्यामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. जर गुठळ्या राहिल्या तर त्याची टेस्ट छान येणार नाही आणि मसाला देखील एकजीव होणार नाही. हे थोडंसं गरम आहे तर मी ह्याच्या जे आपले एखादी तांब्या, फुलपात्र जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुम्ही हे मिक्सरला देखील बारीक केलं तरी चालेल, कारण याच्यात कितीही नाही म्हणलं तरी थोडंफार दाणे दाणेदार राहतातच. तर मी ह्या तांब्याच्या साहाय्याने असं बारीक करून घेणार आहे.
ह्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे व्यवस्थितच आपल्याला बारीक करून घ्यायच्यात, फोडून घ्यायचं, एकदम पीठ असं बारीक करून घ्यायचं आहे. ही चकली खायला देखील टेस्टी होते, फक्त एवढंच की याला थोडंसं चिकटपणा असं येण्यासारखं काही नसतं, त्यामुळे ना जेव्हा आपण बनवतो तेव्हा पटकन एखादं कुणीतरी आपल्या सोबतीला असावं तळण्यासाठी, त्यामुळे जरा थोडंसं ढिल्लं पडण्याची शक्यता असते, हे तुटण्याची शक्यता, तारा तुटतात त्याच्या पटकन, तर तेवढी एक काळजी घ्यावी लागते ही बनवताना. इथं पाहू शकता तुम्ही आपली डाळ अशी घट्ट अशी शिजून झाली. हे पीठ पण मी चाळून घेतलेलं आहे. आता हे जे घट्ट डाळी आणि पीठ आहे ते मी पिठामध्ये घालून घेतलं आहे व त्याचं मिश्रण जे आहे ते मी छान एकजीव करून घेणार आहे. हे पीठ भिजवताना देखील आवश्यकतेनुसारच तुम्हाला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं घट्टसरच असं हे पीठ भिजवायचं आहे. जर तुम्ही जास्त पाणी वापरलं, सैलसर केलं तर ते लूज पडण्याची शक्यता असते चकली. मग लूज पडलेली चकली खाल्ल्या जात नाही, जशी कुरकुरीत चकली भेटते विकतसारखी सेम तशीच बनते. तर याच्यामध्ये मी जो लसूण बारीक करून घेतला होता तो ॲड करून घेणार आहे व फक्त 1 चमचा मी जिरेपूडची बाजूला ठेवून सर्व जिरेपूड याच्यामध्ये मी घातलेली आहे, जिरे व ओवाची पूड. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूयात. मसाले म्हणजे फार काही नाही, याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे घरगुती लाल तिखट, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट चकली मसाला मिळतो तर तो देखील घातला तरी हरकत नाही, 2 चमचे धनेपूड. व आता हे सर्व मिश्रण आपल्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. चवीनुसार मीठ घालूयात, 2 चमचे तीळ आणि गरम तेलाचं मोहन. गरम तेलाचं मोहन, कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे, अगदी थंड असं नाही घालायचं, थंडाने काय होतं लूज पडतं. आणि कडकडीत तेलाचं जर मोहन घातलं तर तुम्ही ते कडक बनतं थोडंसं. तर आता इथं आपलं पीठ भिजून झालं आहे, तर तुम्ही पाहू शकता एक घट्ट कन्सिस्टन्सी झालेली याची. एक 5-10 मिनटं तुम्ही भिजून जरी ठेवलं तरी हरकत नाही. आता इथे मी या चकलीचा जो सोऱ्या आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे व अशा चकल्या पाडून घेणार आहे. गोल आकारात ह्या छान चकल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही इथं पाहू शकता थोडंसं जास्त प्रमाणात हे मी पीठ घट्ट केलं आहे, त्यामुळं थोडंसं दाबताना त्रास देखील होतो याने, कारण ते पडायला थोडंसं हार्ड जातं. तर इथं चकली मध्यम आचेवर आपल्याला छान तळून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपल्या चकल्या तयार झाल्यात आणि ह्या जशा आत्ता दिसतायत सेम तशाच त्या टिकतात आणि कडक राहतात. विशेष म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी किंवा थोड्या वेळाने लूज पडत नाहीत. एकदम कडकडीत व कुरकुरीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत, खुसखुशीत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.